आज सोनियाचा दिवस, सर्वांच्या घरी खरोखरच दिवाळी करावा असा हा दिवस आहे. आज राधाकृष्ण विखे पाटीलजी, महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री, आपल्या गावात आले, कोळवाडीत आले, जुन्नर तालुक्यात आले, शिवछत्रपतीच्या भूमीत आले आणि खरोखरच वर्षानुवर्ष आम्ही वाट पाहत होतो. देवेंद्रजी 19ला आम्ही देवेंद्रजींना सांगत होतो, ज्यावेळी त्यांनी हा निधी उपलब्ध करून दिला आणि निधी थोडा नाही, 13,000 कोटी 348 लाख इतका मोठा निधी देऊन सुद्धा त्यांनी मला पत्र दिलं, म्हणाले ताई नक्की आपण ह्या बंदिस्त पाईपलाईनसाठी येऊ, परंतु साहेबांना काही येता आलं नाही. पण आमच्यासाठी आजचा दिवस सोन्याचा आहे की आज या ठिकाणी विखे पाटील भाऊ इथे आले आणि त्यांनी जलसंपदामध्ये असणाऱ्या सगळ्या अडचणी सोडवण्यासाठी कटिबद्ध आहोत आणि निश्चितपणाने त्यांच्या हातून पाण्यावर चांगलं काम होईल, कारण ते आपल्या इथे 5 धरणं आहेत आणि याच 5 धरणातलं पाणी खाली जात आहे 5 जिल्ह्यांमध्ये, त्याची काळजी त्यांना जास्त आहे. निश्चितपणाने मनापासून ते मागेल ते देतील. आपण आता मागे लागायला पाहिजे. मग आळ्याचा प्रश्न असेल, राजुरीचा प्रश्न असेल की धरणं स्थापण्यापासून पिंपळगाव जोगा उभं राहिलं पण चाऱ्यांचे पैसे लोकांना मिळाले नाही, परंतु मधल्या काळामध्ये देवेंद्रजींनी खूप चांगला प्रयत्न केला. या ठिकाणी बापू शिवतारेंनी पण प्रयत्न केला, मिटिंगा घेतल्या आणि बऱ्यापैकी तो प्रश्न शेवटच्या टप्प्यात आहे. आता त्यांना पैसे मिळणार आहेत, हा आनंद मोठा आहे, कारण आळ्या फटायलाच 12 ते 13 कोटी, त्याच्यानंतर राजुरीचा प्रश्न सुटणार आहे. पुढच्या 5 जिल्ह्यांना पैसे मिळाले पण आपल्या तालुक्याला न्याय मिळत नव्हता. तो न्याय आज विखे पाटलांच्या रूपाने भारतीय जनता पार्टीच्या आणि असणाऱ्या युती सरकारच्या निमित्ताने या ठिकाणी मिळणार आहे. हा आनंद आपल्या सर्वांसाठी मोठा आहे. सगळ्यांनी या विकास कामामध्ये एकामेकाला सहकार्य करून हा आनंद लुटूया आणि शासनाकडून आपले राहिलेले वर्षानुवर्षाचं सगळं थकीत किंवा आपल्याला मिळणारा न्याय हा अपेक्षित आहे आणि ते आपल्याला दिल्याशिवाय सरकार स्वस्थ बसणार नाही, देवेंद्रजी देखील बसणार नाही आणि विखे पाटील भाऊ तर नक्कीच बसणार नाही. मला त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि म्हणूनच आज या ठिकाणी आमदार असतील शरदजी सोनवणे, या ठिकाणी संतोष नाना असतील, सगळेच पदाधिकारी आणि प्रशासनातले जलसंपदाचे सगळे अधिकारी, नाव घ्यायला वेळ घालवत नाही कारण भाऊंना पुढे जायचं आहे, कार्यक्रम आहे आणि म्हणून त्यांना सदाशिव पेठ करून पुन्हा मुंबईकडे रवाना व्हायचंय, त्यांची फ्लाईट आहे. मी जादाचा वेळ घेणार नाही, पण कोळवाडीकर एक नंबर आपण काढलात, कारण आपला असणारा वर्षानुवर्षाचा प्रश्न संतवाडी कोळवाडी या पट्ट्यामध्ये त्या सगळ्या प्रश्नांना, मग वडगाव आनंद असेल सगळीकडचा, तुमच्याकडचा देखील, त्या सगळ्या प्रश्नांना आपण वाचा फोडून चांगल्या पद्धतीने काम करून घेऊया एवढंच सांगते. भाऊचं स्वागत करते जुन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि या ठिकाणी निश्चितपणाने पुढचा, कारण मी सांगितलं होतं की मला मनोगत व्यक्त करायचं आहे, कारण देवेंद्रजींकडे मागितल्यानंतर त्या काळात 19 मध्ये त्यांनी आपल्याला एवढा मोठा निधी दिला, म्हणून राज्य सरकारचा देखील आम्ही लाख लाख आभार मानतो आणि आमच्या शब्दांना, कारण देशाचे पंतप्रधान मोदीजी यांची असणारी योजना जलजीवन मिशनची ती सुद्धा चांगल्या प्रकारे उभी राहावी आणि घरोघरी आमच्या महिलांना पाणी मिळावं यासाठी देखील जो अट्टाहास आहे तो पूर्ण व्हावा आणि तो होत असताना सगळ्यांनी सहकार्य करावं ही अपेक्षा व्यक्त करते आणि माझ्या शब्दांना विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
Sanjeevani Commodity Market Education Classes. Commodity market शिका आता फक्त 10 दिवसात, तेही अत्यल्प दरात आणि लाईव्ह मार्केटमध्ये. संजीवनी कमोडिटीने डेव्हलप केलेल्या संजीवनी गोल्ड स्टँडर्ड तसेच संजीवनी गोल्ड S&R indicator सोबत काम करून मिळवा उत्तम फायदा. संजीवनी कमोडिटी मार्केट क्लासेसमध्ये आपला व्यवसाय व नोकरी पाहून शिकण्यासाठी डे व नाईट बॅचेस उपलब्ध. क्लासची फी 10,000 रुपये, मात्र डिस्काउंट ऑफरमध्ये क्लासेस फक्त 5,000 रुपयामध्ये उपलब्ध. आताच संपर्क करा. आमचा पत्ता: संजीवनी कमोडिटी एज्युकेशन मार्केट क्लासेस, त्रिमूर्ती मंगल कार्यालय, तिसरा मजला, आळेफाटा. संपर्क क्रमांक 7558643960, तसेच 9322061471. त्यासोबतच www.sanjeevanicommodity.com ह्या आमच्या वेबसाईटलाही भेट द्या. कमोडिटी मार्केट शिकण्यासाठी आताच संपर्क करा. संजीवनी कम्युनिटी एज्युकेशन मार्केट क्लासेस.
नमस्कार, माझं नाव संजय विष्णू गाडवे. मी संजीवनी commodity market education classes, Alephata. Commodity market आणि शेअर मार्केट ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या असून कमोडिटी मार्केट हे विश्वात पहिल्यांदा ओपन झालेलं मार्केट आहे. तसं कमोडिटी मार्केटमध्ये तुम्ही gold, silver, zinc, copper, crude oil हे तुमचे हार्ड कमोडिटीज आणि ॲग्री कमोडिटीज. आपले जे टूल आहेत, तुम्हाला मार्केटमध्ये सपोर्ट अँड रेजिस्टन्स जिथे जिथे निघणार आहे तिथे तिथे ऑटोमॅटिकली येणार आहे आणि तिथे तिथे तुम्हाला मार्केटमध्ये एंट्री किंवा आउट, इन किंवा आउट व्हायचे इंडिकेट करणार आहे. दुसरी गोष्ट, आपण या व्हॉल्यूम बेस शिकवतो. लाईव्ह मार्केटमध्ये आपले क्लासेस असतात, रेकॉर्डिंग क्लासेस नसतात. आपण जे आहे तर लाईव्ह मार्केटमध्ये जी पोझिशन चाललेली असते तिच्यावरती शिकवतो आणि आपला व्हॉल्यूम बेस आहे. इथं तुम्ही कुठे पण गेले तर मार्केटमध्ये तुम्हाला व्हॉल्यूम बघायला भेटणार नाही की हा आपल्याला आता इथं दिसतोय की बायर्स आणि सेलर किती बसलेले. हे तुम्हाला ऑन मार्केटमध्ये लगेच पोझिशन कळून जाते की मार्केटमध्ये बाय केलं पाहिजे की सेल केलं पाहिजे. आणि आपण हे बिग बुल कॅन्डल डेव्हलप केलेली आहे आणि हे तुम्ही कोणत्याही पण bank Nifty, Nifty, commodity market कशाला पण यूज करू शकता. आपण ही क्लासेस पण घेतो आणि जर कोणाला फक्त इंडिकेटर पाहिजे असेल तर आपण इंडिकेटर पण सेल करतो.
माझं नाव संदीप भंडलकर. मी संजीवनी कम्युनिटी मार्केटमध्ये क्लासेस केलेले आहे. मला रोजचा डेली 3000 रुपये प्रॉफिट होतो आणि हा प्रॉफिट म्हणजे मी माझे जॉब आणि कॉलेज एज्युकेशन करून पण हा साईड बिझनेस साईड कमी का हा करत आहे.
माझं नाव आलिया अब्दुल मौलवी आहे. मी 12वी झालेली विद्यार्थी आहे. मला आहे ना, म्हणजे शेअर मार्केट म्हणजे काय होतं हेच माहीत नव्हतं. मी फर्स्ट टाइम सरांना भेटले तेव्हा मला कळालं कमोडिटी मार्केट सुद्धा असतं. तेव्हा मी commodity market, Sanjeevani commodity market join केलं आणि आज 6 दिवस झाले तरी माझं आजपासून प्रॉफिट चालू आहे. 6 दिवसातच मी खूप चांगलं प्रॉफिट कमवते आणि आज मी स्टेबल आहे आणि इंडिपेंडंट आहे. आजच्या काळात जॉब नाहीये आणि हे आपण कधी पण कधी पण करू शकतो आणि आपण इंडिपेंडंट होऊ शकतो.
कारण मी पहिले बँक निफ्टीमध्ये ट्रेड करायचो, पण सरांकडे आल्यापासून कम्युनिटीमध्ये पहिल्यांदा कम्युनिटीचं नाव ऐकून कम्युनिटीमध्ये ट्रेड करायला लागलो. पण कम्युनिटीमध्ये व्हॉलेटिलिटी जास्त असल्यामुळं प्रॉफिट जास्त होतो आणि सरांच्या इंडिकेटरमुळं प्रॉफिट पण जास्त होतं. 100% वर्क करतंय इंडिकेटर वगैरे आणि त्यांचे टूल्स पण वर्क करतात 100%.
मी याआधी शेअर मार्केटचे म्हणजे क्लास पुणे या ठिकाणी केलेले, पण मला त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा फायदा झालेला नाही आहे. आणि ज्यावेळेस मला आळेफाट्यावर कळलं का नवीन संजीवनी कम्युनिटी मार्केटचे क्लास चालू झाले, त्यावेळेस मी सरांकडे क्लास जॉईन केले. त्यांनी सरांनी त्यानंतर मला त्यांचा टूल्स दिला आणि त्यानुसार मी मार्केटिंग करते आणि ते टूल्स 100% वर्क करते.
मला माहीत पण नव्हतं शेअर मार्केट म्हणजे कम्युनिटी मार्केट म्हणजे काय, कारण मी पहिल्यांदा सरांक क्लास केले कम्युनिटी मार्केटचे. आज माझा क्लासमधला 6वा दिवस आहे. सरांची 10 दिवसाची बॅच असते, पण मला 6 दिवसातच खूप खूप जास्त प्रॉफिट झाला आहे. आणि सरांनी स्वतः काम करून टूल्स बनवले आहे संजीवनी कम्युनिटी टूल्स नावाने. तर मार्केटची बेसलाईन हे कोणच सांगत नाही, सरांनी स्वतः या बेसलाईनवर काम केले. सरांनी मिडल पॉईंट सांगितलं आहे मार्केटचा.
हॅलो गाईज, माझं नाव समृद्धी सोपान कानडे. मी एक कम्प्युटर इंजिनिअरिंग आहे. संजीवनी कम्युनिटी क्लासेस इथं म्हणजे सरांना भेट दिली तेव्हा मला ट्रेडिंगचं टी सुद्धा माहीत नव्हतं. सरांची टीचिंग लेवल म्हणजे टीचिंग इतकी म्हणजे सर इतकं प्रॉपर शिकवतात, बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत सरांनी शिकवलं. टीचिंग लेवल सरांची खूप चांगली आहे. ट्रेडिंग एक सट्टा नसून एक बिझनेस आहे. प्रॉपर एज्युकेशन घेऊन जर ट्रेडिंग केली तर प्रॉफिट 100% प्रॉफिट आहे. सरांचं इंडिकेटर इतकं बेस्ट आहे की लॉस होणं म्हणजे शक्यच नाही. 100% प्रॉफिट आहे त्यात. मी म्हणजे प्रत्येक मुलीला सजेस्ट करते की इंडिपेंडंट होण्यासाठी तुम्ही नक्की ट्रेडिंग ट्राय करा. तो सट्टा नसून खरंच एक प्रॉपर बिझनेस आहे आणि ही काळाची गरज आहे.